आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं, तुम्हाला आणि आम्हाला आपल्या सगळ्यांनाच आवडणारं बघणार आहोत थंडगार कैरीचं पन्ह. कैरीचं थंडगार सरबत किंवा कैरीचं पन्ह बनवणं खूप जास्त सोपं झालंय. असं हे घट्टसर सिरप तुम्ही फ्रीजमध्ये एकदा जर बनवून ठेवलं की अगदी दोन अडीच महिने संपूर्ण उन्हाळाभर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. अगदी मिनिटभरात शंभरपेक्षा जास्त ग्लास तुम्ही सरबत तयार करू शकता. पन्ह्याचा रंग बघून तुम्हाला सुद्धा मस्त वाटत असेल तर हा रंग कोणताही आर्टिफिशियल नाही किंवा केशर वापरलेला नाही, तर अगदी ऑर्गेनिक घरगुती साहित्यांमध्ये हा मस्त पिवळसर आपल्या या पन्ह्याला रंग आलेला आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करत असते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येईल आणि माझी प्रत्येक रेसिपी न चुकता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहता येईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कैरीचं पन्ह बनवण्यासाठी पारंपरिक पद्धतीत कच्ची कैरीच वापरली जाते. इथे आपण एक मध्यम आकाराची आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक तीनशे ते साडेतीनशे ग्राम आपण इथे राजापुरी कैरी घेतलेली आहे.
कच्च्या कैरीचं आहे.
पन्ह बनवण्यासाठी शक्यतो थोडीशी गाभेदार किंवा राजापुरी किंवा मोठ्या आकाराची कैरी घ्यायची. त्यामध्ये गाभा छान असल्यामुळे तुमचं पन्ह थोडंसं जास्त होतं आणि चवीलाही अगदी मस्त लागतं. ही कैरी मिठाच्या पाण्यात आपण अर्धा तासासाठी भिजत ठेवलेली होती, म्हणजे ती स्वच्छ होऊन आपल्याला तयार मिळते. कॉटनच्या कापडाने आपण पुसून चांगली कोरडी करून घेतली आहे. आता याची सालं काढून घ्यायचंय आणि रफली आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. उन्हाळा विशेष बऱ्या प्रकारचे मसाले तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, थंडगार सरबत शेअर केलेले आहे, गुळांबा असेल तो सुद्धा शेअर केलेला आहे. सगळ्या रेसिपी उन्हाळा स्पेशल नक्की करून पहा आणि सगळ्यांच्या लिंक हव्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता असं हे संपूर्ण एका कैरीचे आपण तुकडे करून घेतलेले आहे आणि आतील बी आपल्याला टाकून द्यायचं आहे. एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. कैरी फक्त बुडतील किंवा अर्धा कप आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी खूप जास्त आपल्याला इथे वापरायचं नाही. आता हा कैऱ्यांचा टोप आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवर याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक पाच सहा मिनिटं आपण याला मस्त छान शिजून घेणार आहोत. कैरीचे तुकडे लहान मोठे कसे करताय त्यानुसार तुम्हाला हे शिजायला वेळ लागू शकतो. आपण अगदी छोटे छोटे केल्यामुळे एक पाच मिनिटात मोठ्या आचेवर झाकण लावून हे छान मऊसूद शिजलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. तुम्हाला हवं असेल तर मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कुकरला थोडंसं पाणी घालून तुम्हाला एक शिट्टी याची काढून घेता येईल. पण कुकरला लावायचं नसेल किंवा जास्त ते खटाटोपीचं वाटत असेल तसं हे टोपामध्ये अगदी पाच मिनिटात तुम्ही तयार करू शकता. मस्त कैरी मऊसूद शिजलेली आहे, आपण याला तपासून सुद्धा बघितलेली आहे. असं हे छान झालं की याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि या वाटीने हा गर आपण मोजून घेणार आहोत. म्हणजे जितका तुमचा गर असेल ना त्यानुसार तुम्हाला यामध्ये साखर किंवा गूळ या प्रमाणात वापरायची आहे. तर बरोबर एक वाटी हा गर निघालेला आहे कैरीचा. कैरी शिजताना आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं, पण कैरी शिजत असताना ते पाणी संपूर्ण यामध्ये आटून जातं आणि पाण्याचा अंश यामध्ये अजिबात राहत नाही.
गर काढून घेतलेला मिक्सरच्या स्वच्छ कोरड्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता एक वाटी कैरीचा शिजलेला गर असेल तर त्यासाठी बरोबर एक वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक अडीचशे ग्राम. जितका कैरीचा गर असेल तितकाच आपल्याला समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही खडी साखर सुद्धा वापरू शकता, जी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंड ठरते. गुळाचा स्वतःचा गुणधर्म जरी गरम असेल ना, पण कैरीच्या पन्ह्यात त्याची चव अगदी मस्त येते आणि पन्ह्याला रंग सुद्धा अगदी मस्त येतो. बाकी तुम्हाला खडी साखर तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही ते समप्रमाणात गूळ वापरू शकता, टोटली तुमची चॉईस आहे. वेलची शिवाय तुमचं हे पन्ह अपूर्ण, त्यासाठी फक्त अर्धा चमचा आपण इथे घरामध्ये तयार केलेली वेलची पूड घातलेली आहे. पन्ह्याला छान चव येण्यासाठी इथे आपण फक्त अर्धा चमचा काळं मीठ घातले, जे खड्यांमध्ये येतं ते खलबत्त्यावर अशी याची छान पावडर करून घेतली किंवा अशी ही पावडर तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. रंग छान येण्यासाठी इथे आपण सेलमची शुद्ध हळद घेतलेली आहे, फक्त अर्धा चमचा घेतली, यामुळे चवीत तसा फार जास्त फरक पडत नाही. मात्र या सेलमच्या हळदीमुळे तुमच्या पन्ह्याला एक तर रंग छान येतो, ऑर्गेनिक असल्यामुळे शरीराला कोणतीही हानी नाही. आपण इथे Cooking ticket marathi ची स्पेशल सेलमची डंकावर कुटलेली हळद घेतलेली आहे, जी शंभर टक्के ऑर्गेनिक आहे. शिवाय डंकावर कुटल्यामुळे याचा सुगंध आणि रंग अजिबात कमी होत नाही आणि याचा नॅचरलपणा किंवा ऑर्गेनिकपणा कायम राहतो. तर अगदी कमी दरात घर बसल्या फ्री डिलेवरी हे सगळे Cooking ticket marathi चे स्पेशल मसाले तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपवर तुम्हाला मला फक्त मेसेज करायचा आहे, तर तुमची ऑर्डर बुक होऊन जाईल. अगदी ऑर्गेनिक आपण इथे सेलमची शुद्ध हळद फक्त अर्धा चमचा वापरलेली आहे, अजिबात कोणताही रंग आपल्याला इथे वापरायचा नाही. टोटली ऑप्शनल आहे, नसेल वापरायचं तर तुम्ही असंच हे करू शकता. आणि मिक्सरला छान याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. अशी छान पेस्ट झाली की याला आपण छान चाळून घेणार आहोत. कधी कधी काय होतं माहिती आहे का, गुठळ्या वगैरे राहण्याची शक्यता असते कैरीच्या, म्हणून असं छान गाळून घेतल्यामुळे अगदी फाईन मस्त गुळगुळी सिरप तुम्हाला हे तयार मिळतं. किंवा थोड्याशा जाड कापडावर घेऊन तुम्हाला हे वस्त्रगाळ सुद्धा करून घेता येतं. फक्त हे गाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर अगदी सारख्या पद्धतीने सगळं आपण हे सिरप छान गाळून घेतलेलं आहे. असं हे सिरप संपूर्ण थंड करून घ्यायचं, एखाद्या काचेच्या बरणीत किंवा डब्यामध्ये तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येईल. अगदी साध्या जिथे बाटल्या ठेवतो ना तिथे ठेवलं तरी अगदी दोन अडीच महिने अजिबात खराब होणार नाही. जर तुम्हाला आणखीन जास्त दिवस हे स्टोअर करून ठेवायचं असेल तर जिथे आपण बर्फ साठवतो तिथे तुम्हाला ठेवायचं आहे, अगदी वर्षभर व्यवस्थित राहतं, अजिबात याचा रंग किंवा याचा स्वाद कमी होत नाही. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. असं सिरप जर तुम्ही एकदाच बनवून ठेवलं की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला थंडगार सरबत किंवा मस्त थंडगार पन्ह बनवता येतं. आता आपण हे वापरून पन्ह कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता समजा आपल्याला चार ग्लास भर पन्ह बनवायचं आहे तर त्यासाठी आपण इथे चार ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही अंदाजे घेऊ शकता किंवा तुम्ही मोजून सुद्धा इथे ग्लासाने घेऊ शकता.
चार ग्लास जर तुमचं पाणी असेल तर प्रत्येक ग्लासासाठी दोन ते तीन चमचे आपल्याला हे घट्टसर कैरीचं पन्ह्याचं सिरप घालायचं आहे. तर साधारणतः आठ चमचे आपण इथे घालणार आहोत, कारण इथे आपलं चार ग्लास सरबत आहे. बऱ्याच जणांचं कसं असतं माहिती का, काही जणांना थोडंसं पातळ पन्ह आवडतं तर काही जणांना थोडंसं घट्टसर. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने हे सिरप तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. फक्त आपल्याला पाण्यामध्ये हे सिरप घालायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे की पिण्यासाठी थंडगार तुमचं हे कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. माठातल्या पाण्याने करू शकता, थंडगार फ्रीजमधल्या पाण्याने करू शकता. आता हे असं छान बनवून छान एकजीव करून तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवता येईल आणि थंड थंड आस्वाद या पन्ह्याचा घेता येईल. तर बघितलं, अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोणतेही ऑर्गॅनिक रंग न वापरता अगदी मस्त रंगाचं हे आणि छान चवीचं तुमचं कैरीचं पन्ह पिण्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथे आपण फक्त एका कैरीचं केलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर जितकं तुमचं कैरीचा पल्प तितकंच तुम्हाला साखर किंवा खडी साखर किंवा गूळ वापरायचा आहे, असं याचं प्रमाण आहे. जास्त प्रमाणात सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला हे करता येईल. तर आजची ही थंडगार आणि मस्त पाचक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.